गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज काय आहे तर आज आहे संक्रांत. संक्रांतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी सकाळी आणि सूर्य अजून लांब आहे, त्या झाडाच्या मधून लाल दिसत असेल तुम्हाला, थोडंसं येतोय वरती वरती, आभाळ आल्यासारखं आहे. आणि आमचा चाललाय स्वयंपाक.
चाललंय माझं दळण.
अरे बापरे, आत्ताशी किती वाजलेत आणि काय काय चाललंय इकडं बघा.
झालं.
इकडं छान गुळवणी ठेवलंय, पुरण <clears throat> मस्तपैकी परतून शिजवून.
भात कणिक मळून.
हा त्या म्हणल्या आता चला पुरी खेळत बसतात वाढू, त्याच्यापेक्षा मीच बारीक करते पटापटा, पुरींच्या नको नादी लागाय.
हा मग पोरींचं लय वैताग करतात.
होय आत्या,
हिने म्हणायचं मला भरडून दे, तिने म्हणायचं मला भरडून, तिघी बी नुसत्या भांडत राहते.
नुसते म्हणतात ना, त्याच्यापेक्षा म्हणलं चला पुरी उठायच्या आधी लवकर.
हो, मग ते पण
ह्याच्यात आमटीचं सगळं सामान काढून घेतलंय, ह्याच्यात आहे परत आमटी करण्यासाठी ही येळवणी मस्तपैकी, इथं भात शिजलाय आणि इकडं चहा, चहा चालला होतो कसा फसा फसा
फासा फासा चालला आहे.
कसा आत्या फसा फसा चहा होतो चालला ना.
फासा फासा.
तुम्ही रात्री बघितलेला आठवलं का?
हा हा, फासा फासा चाललाय होत. काय बाई.
अंधारच आहे अजून, त्याच्यामुळे हे असं लाल लाल दिसतंय. तर म्हणलं सकाळ सकाळ काय काय अपडेट आहे दाखवा. आणि संक्रांतीचं काय मग आज
आज सक्रातीचं उरकायचं काय येतावा मग काय येतं
उरकायचं ना, आज खण पुंजायचं, वौसा करायचा आहे मस्तपैकी, तुडं पाटल्या ही काय काय घालायचंय, तर सगळं तुम्हाला अपडेट दाखवीन मी
मरणाचा राडा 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 उरकत नाही ते पैसे आपलं उरकलं पटापटा म्हणजे.
11 पर्यंत.
हा का असं करतंय बसलंय पण ते.
असू द्या, थांबा मी बसवते नीट. चला कुठं गेली आता? आमटी तर झाली, पुरण वाटून झालं, धार काढून झाली, आता काय राहिलंय? भजी आणि कुरडे. मस्तपैकी भजी, भज्याची कोथमीर.
हा
आता काय आणायचं राहिले? मिरच्या,
मिरच्या आणायच्या राहिल्या.
मिरच्या आणायच्या राहिल्यात, भजी आणि कुरडे तळायची. मस्तपैकी आमटी पण झाली, तुम्हाला दाखवते छान असं मागच्या कॅमेराने. आता आता जवळपास उरकत आले, अजून पोळ्या लाटायच्यात, गुरांना एकदा खायला टाकायचे, आता झाडून काढायचे.
लय काम आहे ना.
होय, पण ही स्वयंपाक आवराल्याशिवाय पटापटा होत नाही. मग स्वयंपाक आवराव का बाकीचं करावं असं होतंय. तसं स्वयंपाक आवरत आलाय. मंजीला दूध ठेवायचंय, ती बसली बादली पशी, तिला आधी दूध ठेवावं लागल. दूध प्यायचंय होय?
मग
प्यायचंय का?
उन्हाला बसली आणि ध्यान ठेवती कुठनं कुत्री येतात, कुत्र्यांना लय भीती. चार कुत्रीत ना तिला चारींनी ताणलं म्हणजे मग तिला कुठं जावं ती सुचतच नाही. <laughs> त्याच्यामुळे लय भीती आणि राखाण करते कोण कुठं जाते कोण कुठनं. चला असू द्या, मला जायचंय रानात मिरच्या आणायला. आत्या घावत्याला तेवढ्या घेऊन येते बरं का. आता किती घावत्यात काय माहित नाही.
पिकल्या शिकल्या कसल्या घेऊन ये, पिकल्या आण, हिरव्या आण.
सगळ्या आणू मस्तपैकी. हो का छान. अजून मोहरली नाही, आता कडाई घातली. ती कडाई घालताना व्हिडिओ काढायचा राहिला कशाचं काय. मी गेली ती धार काढाय तर आत्यांनी टाकलं काढायला. दूध करून आणले हो का.
टाकली आता काय
चला हे काय आहे सगळ्यांना माहित आहे, ओळखू येतंय का बघा.
भजी ओळखू येणार होय ग त्यांना.
छान अशी भजी चाललेली आहेत आणि ह्यात कुरडे पापड तळ्यात. तसलं पापड आणलेलं होतं की मी एकाच आहे का.
खाली आहे तर खाली आहे तर यो पण ही बरी ती
मस्तपैकी आमटी झालेली आहे. हा मी त्या दिवशी आणलं होतं बाजारात.
आता कवा तळाय.
हा छान असा स्वयंपाक चाललाय. आता सगळं झाले, फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्यात. आता पोळ्या वाईज थोडं अर्ध्या तासात लेट लाटायच्यात, कारण का कपडे धुवायच्यात. अजून देवपूजा राहिली होय आत्या. देवपूजा करायची आणि
देवपूजा राहिली नाही तर मला वाटतं मी देवपूजा पोळ्या लाटून घेऊ, तू कपडे धुशील आणि मी देवपूजा करीन. म्हणजे एकदा बाहेर निघलं की बाहेर येत नाही.
तुमच्या ह्याने मी आलीच तवर लगेच.
तू तवर काय करून
कपडे काय लय धुया नाहीत काढले आज मी नाही आज लय धुणं धुणार, थोडं वलं वलं.
मला वाटतं तापलेल्या चुलीवर लगेचच करूनच घ्यावं पटापट.
तवर आलीच मी पण कपडे धुवून. मोटर चालू झाली, पाण्यात हांड भरती. काम नाही म्हण काम सकाळ धरणं नको झालं. एक तर आवरून आवरून आणि झाडून काढून हो का कसं केलंय. त्या हिऱ्याच्या पोत्यावर नाचूच नको का वैताग आलाय ना हो खरं. दारात एक झाड नसून आहे असं झालंय. राहाडा आवरून पण काय उपयोग नाही. वाटलं सगळं आम्हीच केलंय, तुम्ही झोपेतच होता. पुराण वाटाय तुमच्या तिघीची भांडण म्हणून आधीच वाटलं. अण्णा जेवायला बसलाय, छान चपाती केली. पोळ्या भाजायला धुणं धुवस तर पोळ्या लाटून झाली. अश्विनी आली भाजू लागाय, अश्विनीचे कपडे धुवून झालती.
झाली झाली.
झालं बाया कुठं बसा वाट बघत, कोणाची वाट बघत बसती.
ज्ञानूला लावल्यात भांडी घासायला आवरायला पटापटा. चपात्या पण केल्या.
मग काय.
तो कडे भरली
चपात्या करून मस्तपैकी पोळ्या छान लाटून. हो का आमच्या आत्याची पोळी किती फुगती तुम्हाला दाखवते. चला
झाली चांगली आमटी. भजी घे किती खाली पापाड येतं त्या.
सगळं आवरत आवरत आणले फक्त आता.
झाला आता अर्धा, अजून 10-15 मिनिटं.
हम्म हम्म
किती वाजले आता? 11.
नाही, 10, 10:15.
लाईट येईन की काय झालंय काय जणू, लाईट जा गेली या सकाळ धरणं वारं सुटलंय. सणाचं तर काय सण असल्यागत वाटलाच नाही आज तर.
कशामुळं?
काय माहिती.
मला तर लय बोरिंग होत या.
हो ना. कशी वाटते पोळी सांगा, पुरणपोळी. आणि तुम्ही पण सगळ्यांनी केले असतील. तुम्ही या सगळ्यांनी पुरणपोळी खायला आणि सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि होय आज अश्विनी छान छान कमेंट टाका.
हा.
2024चं सगळं विसरून जा आणि 2025ला नव्याने सुरुवात करा आणि छान रिप्लाय द्या. होय अश्विनी.
आणि असली बारी द्या का नाही,
लय भारी.
म्हणजे फार
आणि
आयुष्य नाही काय म्हणतात ती 2025 आक.
आकच भारी गेलं पाहिजे.
ध्यानातच राहिलं पाहिजे आमच्या. एक तर भारी द्या रिप्लाय आणि रेसमाला का ध्यानातच राहिलं पाहिजे काय काय करते ती.
सुतर सध्या बाय सगळ्यांना. आणि सक्रातीच्या खरंच तिळगुळ घ्या आणि गोड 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 बोला. बाय सगळ्यांना.
माझ्याकडनं पण. Bye bye. माझ्याकडनं.